कोस्टल रोड वांद्रे सी लिंकशी कनेक्ट झालाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नांना यश आलंय. त्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे अवघ्या दहा मिनिटात होणार आहे. इंधनातही मोठी बचत होणार असून कोस्टल रोड निर्मिती हे महायुतीचं यश असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सागरी सेतू मार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील हा प्रोजेक्ट आहे. मुंबई कोस्टल रोडवरून उत्तरेला जाणारे आता वांद्रे वरळी सागरी सेतूनं थेट प्रवास करू शकणार आहे. त्यामुळे नरिमन पॉइंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या दहा मिनिटात पार करता येणं शक्य होणार आहे. मुंबईकर वाहन चालकांच्या वेळेत आणि इंधनात मोठी बचत होणार आहे.
कारण कोस्टल रोडच्या संदर्भात पंचवीस वर्ष केवळ चर्चा व्हायची. या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली, पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे. शंभर टक्के केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल.